मजा मजा येते ना.
इथं खड्डा आहे तो, इथं खड्डा इथं मोठा खड्डा इथं.
दर्शू गेला धावत.
दिसला रे.
पकड त्याला, पकड रे.
सावकाश गं, सावकाश. पकडाव तुला पकडा. हा मग.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज चालू आहे मी, बकरीदची सुट्टी चालू झाली इकडे Muscatला. <laughs> गरमी प्रचंड आहे आणि भर उन्हातून चाललो आहे आता बाहेर आंघोळीला चाललोय, म्हणजे गरमीवरती शांतता, थंडता आणण्यासाठी. दर्श फुल रेडी झाला एकदम. पाठीमागं सगळ्यांची काय काय मस्ती चालले दोघ जण.
दर्श भीम बनलाय भीम.
<laughs> दर्श तो भीमईस. हा फलस दरीजला चाललोय. तिथे एक म्हणजे पार्क पण आहे आणि बाजूला अशी जागा आहे, म्हणजे काय बोलू आपण, पाण्याचे पाट जातात तसे आहेत, एकदम गली टाईप. त्याच्यामधून पाणी जातो. तिथं प्रत्येकजण आपली जागा शोधतो, स्पेस, आणि तिथे आंघोळी करतात. तर आम्ही पप्पांना सोडली, ते निघाले Muscatला, कारण आता सुट्टी झाली बकरीदची Muscatला, तर त्यांच्या बिझनेसचा टाइम आहे. तर ते निघाले, त्यांना सोडली आणि आम्ही इकडं जेवण वगैरे म्हणजे पुलाव बनवलाय, जायचा उपवास आहे आणि ती घेऊन जेवण आता तिथे जेवणार, आंघोळ करणार आणि मग संध्याकाळी आराम के साथ येऊ, कारण इतकं ऊन आहे की विचारूच नका. म्हणजे बी इथं राहतो आपण. हे बघ ही वाली सलमान स्टोर MJचा शोरूम आहे तो. आणि काल पण आपल्याकडे माणसं आली होती Muscatवरून, सगळी मराठी होती, माणगाववरून आणि रत्नागिरीवरून. 3-3:30च्या सुमारास. बरं वाटलं, बरीचशी मराठी आपली होती, कारण इकडे आम्हाला मराठी कोणी भेटतच नाही तसं पण. त्यांनी अचानक सांगितलंय, नाहीतर मग त्यांना आम्ही बोललो की जर बोललो असतं तर जेवण वगैरे बनवलं असतो, कारण आम्ही सगळेजण काल घरीच होतो. संध्याकाळनंतर किल्ल्यावरती गेलेलो बघायला इथला बेहला फोर्ट. तर चला बाहेरचं ऊन दाखवतो. हा कडक कडक ऊन, त्याच्यासाठी शांततेसाठी चाललो आम्ही थंड थंड पाण्यात. इकडं पण एक काही जागा आहे जबलत आणि नंतर वरती जबल शम हिल स्टेशन आहे वरती. कुठं इथं स्पेस, इथं सावळीत जागा शोधूया, मग नंतर तिथं जाऊया. इकडनंच बघत जायला लागेल जागा कुठं आहे ते. इथे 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 थांबा, त्याला येऊ दे. दर्शी इकडं इकडं बघ, झाडं बिडं आहे ते चांगले आहे. पार्क एकदम स्वच्छ पण आहे.
झाड आहे त्याची, बाबळीची झाडं कशी असतात तशी. कोण नाही आता, सगळी सलालाला जातात सगळी, पाऊस पडतो तिथे.
मग आपण का इकडे आलोय?
आपण सलालाला नाही गेलो म्हणून आपण इकडे आलो गरमीवरती.
हा, मग सराला का नाही गेलो?
हा, सलालाला एवढी आपल्या गाडी छोटी छोटी गाडी जास्त.
पण पाणी कुठं आहे?
हा, मग तिथेच बोलते मी. सावली कुठे तिथंच आहे.
भाऊजी, पाणी कुठं आहे? फसवणूक केली तसं वाटतंय मला.
मुद्रा काय असला डबका असेल तुला असला. सगळे दिसतंय. किती कडे आपण हाय केलं गावात मांजरं येतात. सावली आहे ना.
मग सावली पण आहे, बसायला करावं चांगलं. अरे शेर नाही आणलं ना आपलं.
त्याला तेच आणि मग तेच पकडलं.
दगडा आहे.
हा, मग खूप छान.
हा काढ हे. नाही काढलं तरी चालतं हे. कसं आहे जागा? हा? हा, ये.
पुढं पुढं बघू दे, कसं बघते बघू दे. मग जाते तिकडे.
मस्त ना? पकडीत आहे दगडाला पकडीत उभा राहायचं पकडून. सावकाश ग, सावकाश पकडाव तुला पकडा.
पकड.
हा मग बिलकुल खाली हे आहे, खोल आहे.
नको.
या या
हा, मग
हा.
या या या, अरे दुसरा.
गेला असं बोल.
जा मावशीकडे मग.
हा,
किती मस्त वाटते बघ. घे आला घे.
उभा राहा, उभा राहा सोनू, उभा राहा.
वाहवत जातो खाली, त्यात काय जोर आहे?
हा, आता खेळ इथं, खेळ आता जरा. आम्हाला मजा करू दे जरा.
आई ये तू पण ये.
या.
ये ना.
त्यांना नाईटी आणायला पाहिजे होती.
साडीवरती पण हे चालेल.
मग आणत तर बदल.
आणलंय.
आणलं नाही मग.
मग घे तू आता.
मूड नाही, मूड नाही माझा.
अगं आई, तसं चेंज नाही करायचं आपलं, असंच जायचं परत रिटर्नला.
संपवायचं आहे.
दर्शूला सांभाळा गटली गटली.
हो, दस पेवानी घेताय उलटी.
दर्श माझा पेवाने घेते उलटी.
हो.
मग
बापरे.
उलटी पेवानी माझ्या दर्शची.
बघा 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 कशी पेवानी घेताय.
साडीवरती व्हायची.
हा, आता आई आली आणखी डोक्याला लागेल त्याच्या, डोक्याला लागेल, डोक्याला लागेल.
तुला खरंच तिथं एवढं केलाय?
Very good, very good. हा, मजा येत आहे ना आई?
जायचं. दर्शू, दर्शू, ये.
जा आजी जा.
एक फोटो घेऊ सगळ्यांचा.
मजा मजा येते ना.
इथं खड्डा आहे तो, इथं बघ, खड्डा इथं मोठा खड्डा इथं.
दर्शू बघ गेला धावत.
शिकला रे.
पकड त्याला, पकड वीरू.
पकड रे. मग पाणी म्हणतो तर म्हणून नाही बोललं घरात तुमचं.
शिकलास रे? एवढ्या लवकर कोण नाही शिकत.
घरात करायला पाहिजे.
मार मार जोरात मार.
आधीच ना बरोबर.
बस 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 बस. ए हे घ्यायचं.
ती जाईल खाली खाली.
नाही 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 जाणार, घे.
हम्म.
जा रिटर्न जा. इकडे इकडे पाणी जाऊ शकत तू. पाय हलव, पाय हलव. वा.
मम्मी मला.
आधी हा खा, पुलाव खा, पुलाव खा आधी. तो पण खायचा, परत आंघोळ करायची, परत खायचा. माझे कान बसले.
उघडता संध्याकाळी.
हा, संध्याकाळी खायचा, परत पाण्यात जायचा. हे चल या बघू दे.
तुकडाच केला असता.
शेतावरच्या बांधावर जसे जेवायला बसतात तसे सगळे पंगत बसले. तिकडे झाला सगळा संपला. तुझ्यावरती, कारण मला तुझ्या प्लेट मध्येच बघायचं तू काय काय घेतलंयस तो. आणि हा बघ दर्शभर सचिन बाई बघ हो. सचिन, कुठला तुला चष्मा? इथं एवढी सावळी झाडाखाली बसली.
कुठे टाकणार होती?
ठिकाणं पोरं कुठं
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
टाकणार होती मी.
झाला Oman मध्ये जाऊ. त्याच्यानंतर
असं फिरायला
शांतता, जास्त लोक नाही, त्याच्यामुळे आम्हाला स्पेस भेटलाय. आणि संध्याकाळनंतर येतील 4च्या नंतर. इकडं अजून ह्यांचा संपलाय नाही. आणि आयरी नीना माझं आमचं झालं तिघांचं पण.
हा? जरा पाणी पास करा.
हा.
चाल पेवताय भरपूर. कुठे गेले तू मासे?
त्याला सवय ना खायची माश्यांना या. स्वच्छ पाणी नाही ते खाली मासे आहेत ते बघ खाली.
मग बघा किती मासे आहे बघा. पिकू काय
तर पाण्यातून एवढे मासे नाही स्वस्त.
हा बघा गोल्डन, हा बघा, ह्याचा कलर बघा, हा बघा हा गोल्डन आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हा बघा, हा बघा, हा बघा, हे बघ, हे बघ किती आहे, हे बघ कसले आले.
कुठे हा?
हे ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ,
तर मासे बघायची प्रॅक्टिस चालली सगळ्यांची.
हा झूम झाली त्यांची बघा.
ते बघ.
हा जास्त गोल आहे बघा. हा बघा, हा बघा,
ते खाली बघा मले मले ते हे मले.
मल्यातच आहे.
हे बघ, हे बघ.
पूर्ण आहेत ना, भरपूर आहेत मासे विरल तुझ्या पायाजवळ.
झूम होतंय तुझ्या ह्याच्याने, नाही तर खालीच जा.
हा खड्डा पडलाय तिथे.
बाकी इकडे
पाणी मासे बघ किती आहेत.
खोलच आहे ना, खोलच आहे का?
गोल्डन.
गोल्डन फिश आहे कुच्चू.
कुक्कू कुक्कू तोंड पुस ना कुक्कू, तोंडाला पाणी घे.
बरोबर टायमावरती उठली मी. मी तर खोल आहे इथं, कुठं आवाज आला?
जा बघा किती पाणी होतं, जा. नाही बुडणार ना मग जात खरं.
नाही बुडत नाही मी.